आत्ता दिवाळी सणाला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पांडुरंगाच्या आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनाला येत आहेत. काल जो प्रकार घडला त्याच्यामध्ये जे आपण सुरक्षा रक्षक खाजगी कंपनीकडून घेतलेले आहेत, बी व्ही जी या कंपनीकडून सुरक्षा रक्षक आपण तात्पुरत्या स्वरूपात घेतलेले आहेत. त्यांच्याकडून कंपनीकडून कर्मचाऱ्यांना जे दिवाळीचं गिफ्ट दिलेलं आहे त्याच्या गिफ्टमध्ये बी व्ही जीचे विविध प्रोडक्ट, त्याच्याबरोबर मसाले आहेत आणि त्याच्या त्याच्यामध्येच चिकन मसालासुद्धा त्यांनी ते सप्रेम भेट दिलेला आहे. सदरची घटना लक्षात आल्यानंतर ताबडतोब कंपनीला ते वाटप थांबवलेलं आहे. कारण जरी त्यात मसाले असले तरी त्याच्यावरती जे छायाचित्र आहे ते आक्षेपार्ह आहे. पांडुरंगाच्या या पवित्र भूमीत या मंदिराचं आणि येथील सर्वांनीच या मंदिराचं पावित्र्य जपणं गरजेचं आहे. त्यामुळं निश्चितच सदरची बाब मंदिर समितीने गांभीर्याने घेतलेली आहे. सदर कंपनीला कालच मंदिर समितीमार्फत नोटीससुद्धा दिलेली आहे आणि निश्चितच त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
ओके.